ठेकेदारांची मनमानी आता प्रचंड वाढली. म्हणजे खरं तर ज्या सत्ताधाऱ्यांच्या जीवावर हा अमाप पैसा कमावला त्याच सत्ताधाऱ्यांनाही ते आता आव्हान देऊ लागलेले आहेत. खरं तर जिल्ह्यामध्ये अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी मिळून जिल्हा चालवायचा असतो, मात्र आता जिल्हा हे ठेकेदार चालवतायत. म्हणजे जिल्ह्याचा पूर्ण कारभार हा ठेकेदारांच्या हातामध्ये गेलेला आहे. कारण जिल्ह्यांमध्ये सबकुछ बिकता है अशी परिस्थिती आहे आणि ठेकेदार सगळं काही खरेदी करायला बसलेत. आता सगळ्यांचीच खरेदी विक्री झाल्याने ठेकेदार हे मस्तवाल झालेले आहेत. म्हणजे खरं तर यांचा माज, यांची मस्ती कशी उतरवायची हा प्रश्न सगळ्यांच्याच समोर आहे. खरं तर या प्रश्नावर साधं आणि सोपं उत्तर आहे. ठेकेदारांना वर्क ऑर्डर देतानाच ज्या अटी आणि शर्ती घातलेल्या असतात, खरं तर हजार एक पानांचं बुकलेट जे कॉन्ट्रॅक्ट या ठेकेदारांकडून त्या कामासाठी साईन केला जातो, त्यावर त्याच्या सह्या असतात. मात्र हे जे कॉन्ट्रॅक्ट बुक आहे त्याच्यामध्ये घातलेल्या नियम आणि अटी आहेत हे कुठलाच अधिकारी आणि ठेकेदारही वाचत नाहीये. म्हणजे त्याच्यावर असलेल्या सह्या या मूळ ठेकेदाराच्या आहेत, त्याच्या कुठल्या कामगाराच्या कार्यकर्त्याच्या आहेत किंवा दुसऱ्याच एखाद्या ठेकेदाराच्या आहेत हेही पाहिलं जात नाही. पाहिली जाते ती फक्त टक्केवारी. म्हणजे खरं तर नियमावर बोट ठेवलं तर कुठलाही ठेकेदार हा माजू शकत नाही, तो प्रामाणिकपणे काम करेल आणि जिल्ह्याचा विकासही होईल. म्हणजे खरं तर लोकप्रतिनिधी यांचा आग्रह, यांचा अट्टहास हा त्यांच्या मतदारसंघातील कामं होण्यासाठी असावा. माझ्या मतदारसंघामध्ये एकही रस्ता असा राहिला नाही पाहिजे की तो रस्ता तिथल्या ग्रामस्थांसाठी त्रासदायक असेल. पाच वर्ष तुमच्याकडे असतात, कोट्यावधी रुपयांचा निधी असतो, अब्जावधी रुपयांच्या योजना येतात आणि तरीही कुठल्याच गावामध्ये चांगले रस्ते नाहीत, ही परिस्थिती आहे. ते प्रत्येक आमदार आणि खासदाराने गांभीर्याने विचार केला पाहिजे की हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर येणारा निधी हा जातो कुठे? तर तो कुठेही जात नाही, तुमच्याच घशामध्ये जातोय. म्हणजे सगळ्यात आधी ठेकेदार हे अधिकाऱ्यांना विकत घेतात आणि त्याच्या आधी काम मंजूर करण्यापासून तर वर्क ऑर्डर मिळेपर्यंत जी काही लोकप्रतिनिधी पाकिटं घेतात त्याचं हे पाप आहे. ते ठेकेदाराकडनं अधिकाऱ्यांनी पाकिटं घ्यायचा नकार ज्या दिवशी ते देतील की आम्ही पाकिटं घेणार नाहीये, तुम्हाला माझ्या मतदारसंघातलं काम करावं लागेल, एक रुपयाही मी इकडे तिकडे करू देणार नाही, असं ज्यावेळेस ते ठेकेदाराला ठणकावतील त्यावेळेस ठेकेदार ताळ्यावर येतील. अधिकारी ही वर्क ऑर्डर देतानाच पहिल्यांदा टक्केवारी घेतोय. म्हणजे टक्केवारीची सुरुवात काम सुरू होण्याच्या आधीपासूनच होते. आता ज्यावेळेस अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांना ठेकेदार विकत घेतात त्याच दिवशी ते राजे बनतात. म्हणजे खरं तर हे लाचार हातबळ बनलेले असतात, त्यांनी पैसे घेतलेले असतात, ते ठेकेदारापुढे काहीही बोलू शकत नाही आणि त्याच्यामुळे ठेकेदार मनमानी करायला सुरुवात करतो. एकदा का अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हातामध्ये आले की त्या ठेकेदाराचं कुणीही काहीही वाकडं करू शकत नाही आणि म्हणूनच तो वर्क ऑर्डर घेतो, थांबतो, वर्ष दोन वर्ष तीन वर्ष तो कामच करत नाही. तो तिथे असलेला अधिकारी बदलून जायची वाट बघतो आणि दोन तीन वर्षानंतर नव्या आलेल्या अधिकाऱ्याकडनं बिल बनवून डायरेक्ट तो रस्ता झाला की ते काम झालं असं सांगून मोकळं होतो. म्हणजे एका एका रस्त्यावर चार चार वेळा बिल निघाल्याचं प्रकरण हे गारगाव परली भागात वाडा तालुक्यातील हे उघड झालंय. म्हणजे जव्हार पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत हजारो असे रस्ते असतील की त्यांच्यावर अनेक वेळा बिलं काढली गेलेली आहेत. म्हणजे तेवढे जेवढे रस्ते नाही आहेत त्याच्यापेक्षा जास्त ही बिलं निघालेली आहेत. त्याच्या मागचं कारण हेच की इथला लोकप्रतिनिधी सगळेच नाहीत, जे आहेत ते हे विकले जातात. अधिकारी तर दुकान मांडूनच बसलेत, त्यांनी रेट कार्ड लावलेला आहे, वर्क ऑर्डरला किती, बिल निघाल्यावर किती, ते प्रत्येक ज्या गोष्टी ठेकेदार त्यांच्याकडे घेऊन जाईल ते पैसे दिले की ते डोळे मिटून सह्या करतात. हे सगळं थांबवायचं असेल तर पहिल्यांदा लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनी पैसे घेणं बंद केलं पाहिजे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी गेली पस्तीस वर्ष पत्रकारिता करतोय, पूर्वीचे जे अधिकारी होते ते काम करून घेऊन पैसे कमवायचे, त्यांची अपेक्षाही एक टक्का दोन टक्का एवढीच असायची. म्हणजे देगा उसकाही भला न देगा उसकाही भला अशा वृत्तीचे ते अधिकारी होते. मात्र गेल्या काही वर्षामध्ये आपण बघतोय की काम न करताच पैसे पाहिजेत आणि तेही जास्त पाहिजेत. म्हणजे एक दोन टक्क्याचा जमाना कधीच गेला, आता दहा टक्केपासून सुरुवात होते. म्हणजे काम केलं असेल तर दहा टक्के, काम नसेल केलं तर पंचवीस तीस टक्के. म्हणजे ठेकेदारामध्ये पार्टनरशिप करून त्यांच्याबरोबर जाऊन हे पैसे कमवायला लागलेत. आणि म्हणूनच आता ठेकेदारांचं फावलंय आणि ठेकेदार हे प्रचंड मस्तावल झालेत. म्हणजे ते सत्ताधाऱ्यांनाही जुमानासे झालेले आहेत, त्यांनाही ते जुमानत नाही आहेत. त्यांना जर ताळ्यावर आणायचं असेल, त्यांना व्यसन घालायचे असेल तर सर्वप्रथम वर्क ऑर्डरमध्ये दिलेल्या अटी आणि शर्ती त्यांचं त्यांना पालन करायला सांगायचं. काटेकोरपणे जर पालन केलं गेलं तर ते काम व्यवस्थित करतील आणि काम व्यवस्थित करून विकासही होईल आणि त्यांना जो आमाप पैसा मिळतो तो मिळायलाही बंद होईल. खरं तर काम न करता जे बिलं काढणार आहेत, एक एक दोन दोन वर्ष काम थकवणार आहेत, म्हणजे एका एका ठेकेदाराकडे शंभर शंभर कामांच्या वर्क ऑर्डर आहेत आणि त्यांना तरीही वर्क ऑर्डर मिळत आहेत, तरीही ते टेंडर भरतायत. हा जो प्रकार आहे हा वेळीच थांबवला गेला पाहिजे. हे तू पहिलं काम कर, पहिलं जर काम तुझ्याकडे दिलेलं जर नसेल केलं तू तर दुसरं काम मिळणार नाही. या पद्धतीने त्यांना अटी घातली पाहिजे. त्याच्याकडून ते जर होत नसेल, म्हणजे काम त्यांनी घेतले करत नसेल तर पहिली नोटीस द्या, दुसरी नोटीस द्या, तिसऱ्या नोटीसला त्याच्याकडून ते काम काढून घ्या, त्याची एजन्सी ब्लॅकलिस्ट करा. तो शंभर टक्के तालावर येईल, कामही चांगल्या प्रकारे करेल. म्हणजे आता वर्क ऑर्डरमध्ये जो कालावधी टाकला जातो की सहा महिने, बारा महिने, फार तर अठरा महिने, ते सहा महिन्यात जे काम पूर्ण करायचं असतं ते पाच पाच वर्ष काम पूर्ण होत नाही, केलं जात नाही. वर्क ऑर्डर ठेकेदारांच्या खिशामध्येच असतात, त्याच्यामुळं विकासही खुंटलाय, बोगस बिलांचं प्रमाणही वाढलंय, काम न करताच बिलं काढली जात आहेत. आणि म्हणूनच अटी आणि शर्तींचं पालन करायला पाहिजे, टक्केवारी घेणं बंद केलं पाहिजे, निदान त्याच्यामध्ये कमतरता तरी आली पाहिजे आणि थोडंफार कमी तरी केलं पाहिजे. पूर्वीच्या अधिकारी आणि आताच्या अधिकारी यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आताच्या अधिकाऱ्यांची भूक वाढली, ती भूक कमी केली पाहिजे तरच कामं होतील. त्याच्या हातामध्ये जेवढी कामं आहेत त्याला ती पूर्ण करायला सांगून जर पुढच्या वर्क ऑर्डर दिल्या गेल्या तरच त्याचा फायदा होईल. मात्र होतंय काय, हमाम में सब नंगे. पैसा प्रत्येकालाच पाहिजे असतो, पण तो एवढ्या घाणेरड्या पद्धतीने कुणीही कमवत नाही. म्हणजे इतर डिपार्टमेंटमधला कुठलाही अधिकारी तो कमवत नाही तेवढ्या घाणेरड्या पद्धतीने इथे हा पैसा कमावला जातो. सगळेच विकायला बसलेत आणि ठेकेदार त्यांना विकत घेत आहेत. आणि म्हणूनच हा सगळा भ्रष्टाचार हा आता पराकोटीला गेलाय. म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये एकही रस्ता, एक किलोमीटरही रस्ता असा नाही आहे की ज्याच्यावर खड्डा नाही आहे. जे वर्षभरापूर्वी जे काम झालंय त्या कामावर जर पहिल्याच पावसामध्ये खड्डे पडत असतील, तो रस्ता जर वाहून जात असेल तर याची जबाबदारी कोणाची? म्हणजे खरं तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे. तिथला junior engineer, deputy engineer, executive engineer यांना सगळ्यांना निलंबित केलं पाहिजे. त्यांच्या पगारातून हे पैसे वसूल केले पाहिजेत, तर ते ठेकेदाराकडून चांगली कामं करून घेतील. नाहीतर होईल काय, हे असं अहोरात्र चालू राहील, अव्याहत चालू राहील आणि ठेकेदारांकडे अमाप पैसा झाल्याने ते पूर्ण राजकारण, समाजकारण, अगदी जे काही असेल जिल्ह्यामधलं ते सगळं विकत घेऊन स्वतःच्या हातात ठेवतील आणि त्यातून अधिकाधिक पैसा निर्माण करतील. लोकप्रतिनिधींनाही त्याचा धोका आता निर्माण झालेला आहे. म्हणजे अनेक ठेकेदार आता एवढे गब्बर झालेले आहेत की ते लोकप्रतिनिधींनाही जुमानत नाहीत, त्यांच्या विरोधातही वाटेल ते बोलतात आणि लोकप्रतिनिधी त्यांच्या विरुद्ध बोलू शकत नाही, ही अशी परिस्थिती आहे. खरं तर बांधकाम खात्यातील भ्रष्टाचार कसा थांबवायचा यावर अनेकदा चर्चा होते. त्याच्यावर एकमात्र उपाय आहे तो म्हणजे वर्क ऑर्डरमुळे लिहिलेल्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्यांची जर पूर्तता किंवा त्यांचं जे पालन जर काटेकोरपणे केलं गेलं, नियमाप्रमाणे काम करून घेतलं गेलं, जेवढा कालावधी दिलेला आहे तेवढ्या कालावधीमध्ये ते करून घेतलं गेलं तर ही मनमानी थांबेल. आणि एका ठेकेदाराला एक काम पूर्ण केल्याशिवाय दुसरं काम देता कामा नये. बीड कॅपॅसिटी नावाचा जो प्रकार आहे, अगदी विधानसभेमध्ये त्याच्यावर चर्चा झाली, बांधकाम मंत्र्यांनी उत्तर दिलं. आता तो नियमही अधिकाऱ्यांनी धाब्यावर बसवलेला आहे. आणि म्हणूनच हे जे काही सुरू आहे ते जर थांबवायचं असेल तर वर्क ऑर्डर, कार्यारंभ आदेश आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामधील अटी आणि शर्तींचं पालन हे प्रामाणिकपणे करून घेतलं पाहिजे, तरच यांचा माज आणि यांची मस्ती उतरेल.